करणार आहे साहेब. या ठिकाणी खारवाड समाजाचे, भटक्या जाती समाजाचे लोक साहेबांना गोचित सत्कार करत आहेत आणि वंचित बहुजन आघाडीला त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे सर. आप आणि वंचित बहुजन आघाडीच्या या आघाडीला त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
आणि या भ्रष्टाचाराच्या पोटी आपण बघत असाल की इथला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार करणारा पक्ष कोण आला असेल तर भारतीय जनता पक्ष आला, हे लक्षात घ्या. भारतीय जनता पक्ष आहे, सगळ्यात करप्ट पक्ष आहे. पण आज सगळ्यांना सांगतोय की माझ्यासारखा स्वच्छ पक्ष कोणीच राहिलेला नाही. 400 कोटी लागतात रस्त्याला, 600 कोटी करून टाकले, रस्ताही नाही आणि पैसेही नाही, अशी असणारी परिस्थिती. हा बदलणं सगळ्यात महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या. इलेक्शन मधल्या कबाब, शबाब आणि महात्मा गांधी या तीन गोष्टींना बळी पडल्यामुळे, कबाब, शबाब आणि महात्मा गांधी यांना बळी पडल्यामुळे आज देशाचं संविधान बदलणारा पक्ष सत्तेवरती आला, हे लक्षात. कबाबही घेतला, शबाबही घेतला, महात्मा गांधी घेतला, परिणाम काय झाला तर राज्यसत्ता अशांच्या हातामध्ये गेली की जे आज वल्गना करतायत, घोषणा करतायत की आम्ही इथले राजकीय पक्ष संपवू आणि एकदा का राजकीय पक्ष संपले तर आम्ही संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात. आज जे काय मानाचं पानाचं असताना आपण आयुष्य जगतो, ते या संविधानामुळे जगतो, हे आपण लक्षात घ्या. या संविधानामुळे आपण जगतोय. नाही तर आज बघत असाल की अजित पवार उपमुख्यमंत्री म्हणून स्वतःला म्हणतो, पण नाचतोय कुणाच्या तालावरती? कुणाच्या तालावरती नाचतोय? बीजेपीच्या तालावरती नाचतोय. आता हा बीजेपीच्या तालावरती नाचणारी माणसं ही स्वतंत्र आहेत असं तुम्ही म्हणणार? ही बीजेपीचे असणारे कैदी आहेत, हे बीजेपीचे असणारे कैदी आहेत. उठ तिथं उठ, बस तिथं बस. आणि काल थोडीफार अजित पवारांनी हिंमत केली बीजेपीवर टीका करायची, तर त्याला आठवण करून दिलं की नागपूर हायकोर्टामध्ये 70 कोटीची केस पडलेली आहे, एवढं लक्षात ठेव बाबा. आलं की नाही वक्तव्य? मला एक सांगा, तुमचा हा मताचा अधिकार काढून घेतला तर तुमच्या दारात कोण येणार आहे? कोण येणार आहे तुमच्या दारात? कोण येणार आहे? मग आज तुमच्या दारात येतात कोण कशासाठी? तुमच्या दारामध्ये नरेंद्र मोदी पण येतो आणि इथला नगरसेवक पण येतो. का येतो? मताचा अधिकार आहे म्हणून. मताचा अधिकार आहे म्हणून. आज मला सांगा, तुमच्या मताच्या अधिकाराला आग कोण लावतंय? तुमच्या मताच्या अधिकाराला आग कोण लावतंय? कोण लावतंय? तुमच्या मताच्या अधिकाराला आग कोण लावतंय? तुम्ही स्वतःच लावता. तुम्ही स्वतः स्वतःच्या मताच्या अधिकाराला आग लावताय आणि पंतप्रधानापासून ते नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या दारामध्ये येणाऱ्या माणसाला थांबण्यासाठी आपणच प्रोत्साहित करतात, हे लक्षात घ्या. तेव्हा आपला पहिल्यांदा दोष त्या ठिकाणी पाहिला पाहिजे. आपला दोष हा आपणच सुधारला पाहिजे. इथं राज्य सध्याच्या परिस्थितीमध्ये कोणाच्या विचाराने चाललंय? सध्याचं राज्य कोणाच्या विचाराने चाललंय? तर मनुवाद्याच्या, RSS, बीजेपीच्या विचाराने चाललेलं आहे. आता याला जर तुम्ही बदललं नाही, याला जर तुम्ही बदललं नाही तर उद्या तो संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही.
तेव्हा काही गोष्टी ह्या निश्चित आपण केल्या पाहिजे स्वतःशी. आणि स्वतःशी निश्चित काय केला पाहिजे, तर मी कुठल्या विचाराचा आहे पहिल्यांदा निश्चित करा. मी फुले शाहू बाबासाहेब आंबेडकर यांचा विचाराचा आहे, हे खुणगाठ आपल्या ह्या मेंदूमध्ये आपण बस खुणगाठ बनवून ठेवली पाहिजे. काय खुणगाठ बनवून ठेवली पाहिजे? काय खुणगाठ म्हणून आपण ठेवली पाहिजे? मी फुले शाहू आंबेडकरी विचाराचा मतदार आहे. मी कोण आहे? तर फुले शाहू आंबेडकरी विचाराचा मतदार आहे. आणि मग मी फुले शाहू आंबेडकरी विचाराचा मतदार आहे, तर मग माझं मत कोणाला? माझं मत कोणाला? तर माझं मत वंचित बहुजन आघाडी आणि त्याचे असणारे मित्रपक्ष आम आदमी यालाच माझं मत जाईल, एवढं खुणगाठ आपण बांधली पाहिजे. ही खुणगाठ आपण बांधली पाहिजे. आणि ही खुणगाठ जोपर्यंत बांधत नाही, ही खुणगाठ जोपर्यंत आपण बांधत नाही तोपर्यंत निवडणुकीमधलं यश येणार नाही, हे लक्षात घ्या. आपण सारखं म्हणतो की भारतीय जनता पक्षाला विजय आला, RSS वाल्याला विजय झाला, आणि त्याचा मतदार हा त्याला मतदान देतो, त्याचा मतदार हा त्याला मतदार देतो, आणि फुले शाहू आंबेडकरी विचाराचा मतदार हा कोणालाही मतदान देतो. अशी परिस्थिती, ही प्रथा बंद पडली पाहिजे. ही प्रथा बंद पडली पाहिजे की मी माझं मत माझ्याच विचाराच्या पक्षाला देईन, तो जिंको की हारो मला त्याच्यातला फरक पडत नाही, मला त्याच्यातला फरक पडत नाही. आणि आपल्याला असं वाटतं की जिंकला पाहिजे, तर मग आपल्या मताबरोबर अजून एक मत आपण आणलं पाहिजे.
आपल्या मताबरोबर आपणच असणारं एक मत आणलं पाहिजे आणि आपलं असणारं एक मत आणि आणलेलं एक मत किती झाले? किती झाले? तुम्ही जिंकणार की मग हारणार? तेव्हा आपली मानसिकता जी आहे ती जिंकण्याची मानसिकता आपण ठेवली पाहिजे की मी जिंकणारच, हा ठाम विश्वास आपण व्यक्त केला पाहिजे. जाहीरपणे सांगितलं पाहिजे की माझं मत असणारं इथे वंचित बहुजन आघाडी आपच्या उमेदवाराला त्या ठिकाणी पडेल आणि मी देणार. हे जेवढ्या ठामपणे आपण म्हणाल तेवढा विजय तुम्ही खेचून आणाल, हे लक्षात घ्या. आपण काय म्हणतो, उमेदवार आहे, कार्यकर्ता आहे, तो बघेल, आणि तू काय करणार? आणि मतदार म्हणून आपण काय करणार? निवडणूक ही सत्तेवरती कुठल्या विचाराचा सत्ता आणायची ही आहे, लक्षात घ्या. सत्तेवरती कुठल्या विचाराची सत्ता येईल हा त्याच्यातला असणारा प्रश्न आहे. आणि आपल्याला फुले शाहू आंबेडकरी विचाराची सत्ता आणायची असेल तर इथला फुले शाहू आंबेडकरी मतदार जो आहे त्यांनी स्वतःला मी मतदार तर आहेच पण मी कार्यकर्ता आहे हे पहिल्यांदा त्यांनी स्वतःला ठरवलं पाहिजे. मी कार्यकर्ता हे त्यांनी ठरवलं पाहिजे आणि कार्यकर्त्याच्या नात्याने एक मत तुम्ही आणलं पाहिजे, तरच विजय आपला होतो, हे लक्षात घ्या. इथे समाजवादी पक्ष असतील त्यांची ताकद कमी झाली, काँग्रेसवाले गळूनच पडले, कम्युनिस्ट दिसायला तयार नाहीत. आणि इथे जो लोकशाहीवादी आहे, जो संविधानवादी आहे, लोकशाहीवादी आहे, संविधानवादी आहे, तो आता बोलत होता की आता असणारं नेतृत्व संविधानवाद्यांचं आणि लोकशाहीवाद्यांचं नेतृत्व आता फुले शाहू आंबेडकरी माणसाने घेतलं पाहिजे. तू काय अपेक्षा बाळगतोय की नेतृत्व जे आहे ते फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या माणसाने घेतलं पाहिजे. हा फार मोठा बदल मी असताना पाहतो, मी फार मोठा बदल असताना पाहतो. काही काळा अगोदर तर हे निवेदन देणाऱ्या चळवळी आहेत असं संबोधलं जातं, हे मागणारे आहेत असं त्या ठिकाणी संबोधल्या जात होतं. पण आज जो सगळ्यात मोठा बदल झालेला आहे आणि तो सगळ्यात मोठा बदल म्हणजे नेतृत्व हे फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या माणसाने करा. माझ्या भाषेत बोलायचं झालं तर फुले शाहू आंबेडकरी विचाराचा माणूस मागणारा न राहता आता लोक असं म्हणतात आहेत की तुम्ही देणाऱ्याच्या भूमिकेमध्ये या, मागणाऱ्याच्या भूमिकेमध्ये राहू नका, देणाऱ्याच्या भूमिकेमध्ये राहा, संरक्षण करणाऱ्या भूमिकेमध्ये राहा आणि आमचा असणारा विकास करा. ही आहे. तुम्ही सगळे तयार आहात का? 100%. मग पहिला कुठला त्याग करावा लागेल? जो पहिला त्याग करावा लागेल तो म्हणजे कबाब, शबाब आणि महात्मा गांधी. महात्मा गांधी म्हणजे हे तीन त्याग केलेत. आणि Ichalkaranjiमध्ये ज्या 12च्या 12 उमेदवारांना तुम्ही निवडून आणलं, हा त्याग करून स्वतःच्या खिशातले 2000 अजून खर्च करून 2 मतं विकत घेऊन हे 12च्या 12 उमेदवार तुम्ही जर निवडून आले तर उद्या या मोदीचा सामना हा फुले शाहू आंबेडकरी विचाराशी झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या.
एक देशभराची चळवळ तुम्ही उभी करणार. बाबासाहेब जे म्हणत होते की आपण असणारा फुले शाहू आंबेडकरी विचाराचा माणूस हा सत्ताधारी झाला पाहिजे, ती वेळ आता आलेली आहे, ती वेळ आलेली आहे. वेळ ही प्रत्येक वेळेस येत नाही, संधी ही प्रत्येक वेळेस येत नाही. आलेली संधी सोडता कामा नये हे आपण लक्षात घ्या. ही एका प्रकारची लढाई आपण लक्षात घ्या. ही मतातून होणारी लढाई. आपण जिंकलो तर संविधानवादी जिंकला, लोकशाहीवादी जिंकला. आणि इथले राजकीय पक्ष संपले तर इथं मनुवादी जिंकला, ही आपण असताना लक्षात घ्या. आणि म्हणून 15 तारखेला मतदान करताना माझी सगळ्या तरुणांना आव्हान आहे, पोलिसांनाही आव्हान आहे की इथे असणाऱ्या Ichalkaranjiमध्ये गर्दुले फार मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांना पैसे मिळाले नाहीत तर ते आई बापाला मारतात, अशी असणारी परिस्थिती आहे. बहिणीला मारतात, भावाला मारतात. जे काही वाटप केलं जाईल, तुम्ही गर्दुल्यांची गँग तयार करा. कार्यकर्ते जसे स्वतः उभे राहतात तसे असताना गर्दुल्यांची गँग तयार करा आणि त्याला म्हणा 12ला 13ला 14ला तू आमच्या बरोबर राहा. जी गाडी आली तुला सांगितलं ह्या गाडीवरती हल्ला कर की त्याच्यातले पैसे घे, घेऊन जा आणि वर्षभराचा तुझा साठा जमवून घे. मी गर्दुले याच्यासाठी म्हणालो की पोलीस लय घाबरतात, का त्याची नशा एकदा संपली की त्याला आवरणं फार कठीण असतं. तुम्ही मारा झोडा काही करा, तो चार माणसाला अजून मारेल अशी असणारी तेवढी ताकद त्याच्यामध्ये असणारी येते. आणि म्हणून मित्रो, उद्याच्या असणाऱ्या Ichalkaranjiसारख्या शहरामध्ये एक नवीन पायंडा आपण असणारा या ठिकाणी पाडूया आणि गरिबांचा उमेदवार, सामान्य माणसाची लोकशाही ही पुन्हा प्रस्थापित करूया. आणि इथला मालदार हकदार जो आहे, मालदार आणि हकदार जो आहे त्याला या निवडणुकीतून हद्दपार करूया. ही खूणगाठ आपण बांधा, ही अपेक्षा मी बाळगतो, रजा घेतो. जय भीम, नमस्कार.